नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या कार्यक्रमातील सर्वच पात्र ही घराघरातील लोकप्रिय झाले आहेत. काही दिवसापूर्वीच या मालिकेतील प्रमुख अभिनेता अमित भानुशालीने मुंबईत स्वतःचं अलिशान घर खरेदी केलं होतं. आता या पाठोपाठ या मालिकेत खलनायकी पात्र साकारणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने नवीन घर खरेदी केलं आहे. या संदर्भातील एक झलक तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. नुकतीच अभिनेत्रीने स्टार मराठी मीडियाला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने नवीन घर खरेदी केल्याचं सांगितलं आहे. यासोबतच घराविषयीच्या भावनासुद्धा तिने व्यक्त केल्या. यावेळी प्रिया म्हणाली, हे घर माझ्या आईबाबांचं आणि माझं आहे. आम्ही दोघांनी मिळून हे घर घेतले. माझा जन्म चाळीत झाला. त्यानंतर आम्ही वन आर केमध्ये गेलो, वन बी एच केमध्ये गेलो, परंतु माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं की टू बी एच के घ्यायचं आपल्याला. अखेर महाराजांच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाने नवीन घराचं स्वप्न पूर्ण झालं असं यावेळी प्रिया म्हणाली. प्रियाच्या घराची नेमप्लेट खूपच सुंदर आहे. या नेमप्लेटवर सगळ्यात वर तिच्या नवीन घराचा क्रमांक आहे. त्यानंतर दीपक प्रियंका ज्योती तेंडुलकर असं नाव लिहिलं आहे. या नेमप्लेटवर पिवळ्या झेंडूच्या फुलांची सुंदर अशी डिझाईन सुद्धा पाहायला मिळते. दरम्यान प्रियंकाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत प्रिया हे निगेटिव्ह पात्र साकारते. यासोबतच तिने साथ दे तू मला, फुलपाखरू अशा मालिकांमध्येही काम केलं आहे. यासोबतच ती फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकामधून सुद्धा आपला अभिनय दाखवते. तर प्रिया तेंडुलकरची स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या मालिकेतली भूमिका कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.